नमस्कार, मी दयासागर बन्ने आपल्या सर्व मराठी जनांशी संवाद साधताना अत्यानंद होत आहे. 1878 साली सुरू झालेलं अखिल भारतीय साहित्य संमेलन यावर्षी दिल्ली येथे संपन्न होत आहे आणि या संमेलनाच्या अध्यक्षा सांगलीच्या कर्मभूमीमध्ये ज्यांनी साहित्याची सेवा केली त्या तारा भवाळकर यांचं आम्ही सांगलीकर मनापासून मनस्वी हार्दिक अभिनंदन करत आहोत. सांगलीला साहित्याची खूप मोठी परंपरा आहे. वि. स. खांडेकर, माडगुळकर बंधू, श्री म. माटे, वि. स. खांडेकर यांच्यापासून मद हातकणंगलेकर यांच्यापर्यंत साहित्य संमेलनाध्यक्ष या भूमीनं दिलेले आहेत आणि त्यामुळंच अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरती तारा भवाळकर या लोकसाहित्याच्या अभ्यासक म्हणून आपली भूमिका मांडतील याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. मराठी भाषा ही यावर्षी अभिजात भाषा ठरलेली आहे. या भाषेनं संस्कार तर केलेले आहेतच, पण त्याचबरोबर ज्ञानभाषेच्या दृष्टीनं ही भाषा या साहित्य संमेलनातून पुढे येईल आणि संपूर्ण जिथं जिथं मराठी भाषा बोलली जाते तिथंपर्यंत अटकेपार झेंडा रोवेल असा विश्वास या निमित्तानं वाटतो. एकच या निमित्तानं सांगावंसं वाटतं, एक काव्यपंक्ती आहे की दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. या काव्यपंक्तीप्रमाणे मराठी भाषा आणि मराठीचा प्रचार प्रसार आणि ज्ञानभाषेच्या दृष्टीनं अभिजात भाषेचा गौरव साहित्य संमेलनाच्या निमित्तानं होत आहे. यासाठी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद.